बाळा, पाहूनही आज दुर्लक्ष करूच नकोस. आज जर का 5 मिनटं जरी तू हा स्वामी संदेश ऐकलास तर बघ, आज रात्रीपर्यंत तुझी जी काही इच्छा असेल ती पूर्ण होणारच. कारण स्वामी कायम तुझ्या पाठीशी आहेत, सगळ्यांच्या पाठीशी आहेत. फक्त तुमचा आवाज स्वामींपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला काही उपाय करायचा आहे, काही मंत्र म्हणायचे आहेत, तुम्हाला काही कर्म करायचे आहेत, ज्यामुळं तुम्ही स्वामींपर्यंत सहजच पोहोचू शकताय. आणि मित्रांनो बरं का, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बऱ्याच घटनांना सामोरं जावं लागत असणार आहे. स्वामी ते सगळं बघतायत, स्वामींना माहिती आहे कोण खरं आहे कोण खोटं आहे, काय खरं आहे काय खोटं आहे, कोण कोणाला फसवते कोण कोणाला नाही, कोणासोबत वाईट घडते कोणासोबत चांगलं घडते, कुणी कोणासाठी चांगलं काम केलेलं आहे किंवा कुणी कोणाचं नुकसान केलेलं आहे, या सगळ्या गोष्टींवर स्वामींचं लक्ष असतं बरं का. पण तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याकडे स्वामींचं लक्ष नाही आहे, तर असं मुळीच नाही आहे बरं का बाळांनो. कारण स्वामी प्रत्येक चराचरामध्ये आहेत, स्वामींचं सगळ्याच गोष्टीकडे लक्ष असतं. जर तुमच्या आयुष्यामध्ये सतत नकारात्मक गोष्टी घडत असतील, तुमची प्रगती होत नसेल, तुम्हाला आधार द्यायला कोणी नसेल, तुम्हाला पाठिंबा द्यायला कोणी नसेल, तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला सतत नकारात्मकता जाणवत असेल, तुमची प्रगती होत नसेल किंवा तुम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करत असाल आणि तुम्हाला कोणीतरी मागे खेचत असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही नक्कीच कधीतरी विचार केला असाल की माझं कुठे चुकतंय किंवा मी काय बरोबर करत आहे किंवा मी काही चुकत आहे का ज्यामुळे हे असं घडतंय किंवा माझं काय नुकसान झाले, याला कोण जबाबदार आहे. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टीला कुठे ना कुठे आपली ही परिस्थिती, आपल्यावर जी आलेली वेळ असते ती जबाबदार असते आणि किंचित थोडंसं का होईना त्यात आपणही जबाबदार असतो मित्रांनो. त्याकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही. कारण प्रत्येक गोष्टीकडे बघा कसं आहे, आपण जितकं त्या गोष्टीला दुर्लक्ष करू, ज्या गोष्टी आपल्या हिताच्या आहेत, आपल्या त्या गोष्टींमुळे आपलं काहीतरी चांगलं घडणार असेल तर नकारात्मक गोष्टींकडे आपल्याला दुर्लक्षच करायला पाहिजे. जर एखाद्या गोष्टीमुळे कुणाचं तरी भलं होणार असेल किंवा आपलं स्वतःचं भलं होणार असेल तर त्या गोष्टीकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. तर मित्रांनो, असंच होतं आपल्या आयुष्यामध्ये, अनेक बरेच चढ उतार येत असतात.
तर त्यामुळं आपण जगणं सोडून द्यायचं नसते मित्रांनो. बऱ्याचदा असंही होतंय, तुम्हालाही अनुभव हा आला असेल की अशी वेळ येते की तुम्ही पूर्ण खचून जाताय. तुम्हाला असं वाटते की नेहमी माझ्यासोबत असं का घडते सगळं, मी एवढं मनापासून सगळ्यांचं करते, मी एवढं मनापासून ध्यानधारणा करते, स्वामींची सेवा करते, देवाधर्माचं एवढं सगळं करते, एवढं सगळ्यांसाठी चांगलं करण्याचा विचार करते, तरी पण माझ्याच पदरात असं का, माझंच सगळं असं का नुकसान होते किंवा माझी प्रगती होत नाही, माझ्याच वाट्याला सारखं दुःख का येते, कधी सुखाचे 4 दिवस बघितले नाहीत. असं झालं असेल मित्रांनो, बरेचदा होते. दुःख कुणाच्या आयुष्यात नाही आहे, सगळ्यांच्या आयुष्यात आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख आहे. दुःख मलाही आहे, तुम्हालाही आहे, सगळ्यांच्या आयुष्यात दुःख आहे. ते कोण सहन करते, कोण सांगून मोकळं होते आणि कुणाकुणाला सांगता पण येत नाही आणि सहन पण होत नाही. अशी पण बऱ्याच भक्तांची अवस्था असते बाळांनो. पण सगळेच वेळेवर परिस्थितीचे साथ सोडत नाहीत. सगळेजण त्या परिस्थितीवरचा तोंड देण्यासाठी खंबीरपणे उभं राहतात. आणि स्वामींनी तुम्हाला नेहमीच संकेत दिलेला आहे, नेहमीच तुम्हाला सांगितलेलं आहे की प्रत्येक परिस्थितीमध्ये तुम्ही पळवाट शोधूच नका, त्यातून मार्ग तुम्ही नक्कीच काढू शकताय. जर तुम्ही खंबीरपणे आणि आत्मविश्वासाने जर स्वतःकडे बघितलं ना, तर त्यावेळी तुम्ही फक्त स्वामींना एकदा मनापासून आवाज द्या आणि स्वतःमधला आत्मविश्वास निर्माण करा की हा, मी आधार, स्वतःचा आधार मी स्वतः बनेन आणि मी हे करू शकतोय. आणि बऱ्याचदा असं होतं, आपल्यावर अशी वेळ येऊन थांबते कधी कधी की ज्यामध्ये आपल्याला काहीच मार्ग सुचत नाही, काय करावं कळत नाही. आणि कधी कधी बघा, आपण बोलता बोलता देवाला नवस पण करून जातो, देवाकडे आपण मागणं पण मागतो, आपलं गाऱ्हाणं सांगतो देवाला की माझी ही इच्छा पूर्ण होईल, पूर्ण झाल्यानंतर कधी होईल तेव्हा पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला म्हणजे तुम्ही वरदान मागता की तुमचं मी स्वामींची ही सेवा करेन, ती करेन, किंवा स्वामींच्या चरणी एखाद्या वस्तू अर्पण करेन, दागिना अर्पण करेन, किंवा दर्शनासाठी मी स्वतः स्वामींच्या स्थानावर येईन, असं तुम्ही सगळं म्हणत असता. पण मित्रांनो, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करत असताना जर तुम्ही मनापासून केलेला असाल तर नक्कीच तुमची प्रार्थना स्वामी ऐकणार आहेत. आणि जर तुम्ही कोणाचं वाईट चिंतला नसाल आणि सतत तुमच्या चांगल्या गोष्टींकडे किंवा चांगल्या कामावर तुम्ही लक्ष केलं असाल आणि प्रयत्नांनाच तुम्ही परमेश्वर मानला असाल तर स्वामी कायम तुमच्या पाठीशी आहेतच. बघा मित्रांनो, आयुष्यात अशी एक गोष्ट येते, असं आपलं सगळं चांगलं व्यवस्थित चालू आहे म्हणतोय आपण, पण तोपर्यंत असं काही घटना घडते आणि आपलं सगळं विस्कटून जाते, आपली सगळी जीवनाची घडी विस्कळीत होत्या आणि आपल्याला त्यावेळी सुचत नाही काय करायचं. पुढे पाऊल टाकलं तरी दरी दिसते, मागे पाऊल जायचं म्हणलं तरी तिथे खड्डा दिसतोय. तर अशी आपली परिस्थिती होऊन बसते. आणि अशाही बऱ्याच गोष्टी मित्रांनो सगळ्यांच्या आयुष्यात, माझ्याही आयुष्यामध्ये आलेल्या आहेत. सगळ्या गोष्टींना आपण फेस करत असतो.
तर का प्रत्येक गोष्टीत आपण खचतोय, आपल्याला एका वेळी आपलं विश्वास पण कमी व्हायला लागतोय जीवनावरचा आणि आपण खचतोय पण आतून, पण त्यावेळी आणि आपल्या मनाचाच आवाज आपण ऐकतोय आणि त्यावेळी आपण खंबीरपणे उभं राहतोय. का तर आपला विश्वास असतोय कुठे ना कुठे, स्वतःवर विश्वास असतोय, स्वामींवरती विश्वास असतोय आपला की आपण करू शकतोय हे. त्यामुळे आपण कुठनं ना कुठनं मार्ग काढतोयच, मार्ग काढून आपण त्या परिस्थितीमध्ये खंबीरपणे उभं राहतोयच आणि त्या अडचणींना आपण सामोरं जातोच. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण स्वामींना नक्कीच प्रार्थनेतून नेहमीच सांगत असतो आणि स्वामी पण ते प्रार्थना सगळे ऐकतच असतात. बऱ्याच स्वामी भक्तांना कितीतरी अनुभव आलेले असतात मित्रांनो. तुम्ही प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी ऐकला असाल, बघितला असाल व्हिडिओद्वारे, सामाजिक माध्यमातून तुम्ही बघितला असाल, ऐकला असाल, भक्तांचे अनुभव तुम्हाला माहिती असतील की किती काय काय अनुभव आलेले आहेत, की स्वामी चमत्कार त्यांचा दाखवलेला आहे किंवा त्यांना प्रचिती स्वामींची आलेली आहे, त्यांना त्यांच्या परिश्रमाचं, त्यांच्या कष्टाचं फळ त्यांना मिळालेलं आहे, स्वामी सेवेचं फळ मिळालेलं आहे. आणि हे कुठे ना कुठे हे एकदा अनुभवती प्रत्येकाला येतेच आणि तुम्ही फक्त संयम ठेवायला पाहिजे प्रत्येकाने. कायम तुमच्या पाठीशी स्वामी असतातच, फक्त संयम ठेवून, धीर ठेवून, विश्वास ठेवून आपण आपलं निरंतर कार्य करत राहिलं म्हणजे स्वामी कधीच आपले साथ सोडत नाहीत, नेहमीच पाठीशी असतात. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, मी माझा प्रत्यक्ष अनुभव तुम्हाला सांगितला होता आणि तो 100% खरा होता आणि ह्यात काही वाद नाही. जे कोणी स्वामींची सेवा खऱ्या भक्तीने करत असतात तर त्यांना असत्य असं काही सांगण्याची गरजच नाही आहे. तर जे काही असेल अनुभव येत असतील, जर आपण खऱ्या मनाने प्रामाणिक भावाने आपण मनात चांगले भाव ठेवून जर आपण स्वामीची सेवा करण्याचा विचार करत असाल किंवा केलो असेल सेवा, तर स्वामी त्याचवेळी आपल्याला प्रचिती देतात.